नमस्कार मित्रांनो, Arya Academy यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज व्हिडिओमध्ये आपण समाज कल्याण आयुक्तालय पुणे भरती दोन हजार पंचवीस पद मित्रांनो गृहपाल आणि अधीक्षक प्रश्नपत्रिका संच क्रमांक छत्तीस यामध्ये आपण सादर करणार आहोत, जे की तुम्हाला पुढील परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचे प्रश्न ठरणार आहेत. तुम्ही जर चॅनल नवीन असेल तर चॅनल आणि सबस्क्राईब करायचं आहे. चला तर मग व्हिडिओला स्टार्ट करूया. प्रश्न पहिला असा आहे, साऊथ आशिया बास्केटबॉल असोसिएशन महिला चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीसचे विजेतेपद कोणी पटकावलेले आहे? साऊथ आशिया बास्केटबॉल असोसिएशन महिला चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीसचे विजेतेपद कोणी पटकावलेले आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे भारत देशाने पटकावलेले आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दुसरा मित्रांनो, आशियाई विकास बँकेच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती झालेली आहे? आशियाई विकास बँकेच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती झालेली आहे? प्रश्न खूप महत्त्वाचा मित्रांनो. ऑप्शन क्रमांक एक म्हणजे मसातो कांडा. काय मित्रांनो? मसातो कांडा यांची आशिया विकास बँकेच्या अध्यक्षपदी निवड झालेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तिसरा मित्रांनो, मसातो कांडा हे आशिया विकास बँकेचे कितवे अध्यक्ष बनले आहेत? मसातो कांडा हे आशिया विकास बँकेचे कितवे अध्यक्ष हे बनलेले आहेत? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे अकरावे ते अध्यक्ष बनलेले आहेत. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौथा मित्रांनो, साऊथ आशिया बास्केटबॉल असोसिएशन महिला चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीसचे मध्ये भारताने कोणाला पराभूत करून तिसऱ्यांदा विजेतेपद पटकावलेले आहे? साऊथ आशिया बास्केटबॉल असोसिएशन महिला चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीसमध्ये भारताने कोणाला पराभूत करून तिसऱ्यांदा विजेतेपद पटकावलेले आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे मालदीव. काय मित्रांनो? मालदीवला म्हणजे पराभूत करून भारत देशाने तिसऱ्यांदा विजेतेपद हे पटकावलेले आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पाच मित्रांनो, सेबीचे नवीन अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? सेबीचे नवीन अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे तुहिन कांत पांडे यांची सेबीचे नवीन अध्यक्ष म्हणून निवड करण्यात आलेली आहे. कोणाची आहे मित्रांनो? तुहिन कांत पांडे यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सहावा मित्रांनो, शिक्षा संजीवनी विमा योजना कोणत्या राज्याने लॉन्च केलेली आहे? शिक्षा संजीवनी विमा योजना कोणत्या राज्याने लॉन्च केलेली योजना आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे राजस्थान राज्याने लॉन्च केलेली योजना आहे. कोणत्या मित्रांनो? शिक्षा संजीवनी विमा योजना हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सात मित्रांनो, राष्ट्रीय विज्ञान दिन कधी साजरा करण्यात येतो? राष्ट्रीय विज्ञान दिन कधी साजरा करण्यात येतो?
ऑप्शन क्रमांक चार म्हणजे म्हणजे अठ्ठावीस फेब्रुवारी या दिवशी राष्ट्रीय विज्ञान दिन म्हणून साजरा करण्यात येतो. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक आठवा मित्रांनो, सी ए जी सी ए जीने कोणत्या I I T सोबत करार केलेला आहे? सी ए जीने कोणत्या I I T सोबत करार केलेला आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे I I T मद्राससोबत सी ए जीने करार केलेला आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक नऊ मित्रांनो, सैन्य अभ्यास जल थल रक्षा दोन हजार पंचवीसचे आयोजन कोणत्या राज्यामध्ये करण्यात आले आहे? सैन्य अभ्यास जल थल रक्षा दोन हजार पंचवीसचे आयोजन कोणत्या राज्यासोबत म्हणजे राज्या केलेले आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे गुजरात या सॉरी ऑप्शन क्रमांक चार म्हणजे गुजरात हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दहा मित्रांनो, मराठी भाषा गौरव दिन कधी साजरा करण्यात येतो? मराठी भाषा गौरव दिन कधी साजरा करण्यात येतो? बघा, प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. ऑप्शन क्रमांक एक म्हणजे सत्तावीस फेब्रुवारी या दिवशी मराठी भाषा गौरव दिन म्हणून साजरा करण्यात येतो. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अकरा मित्रांनो, महाकुंभसाठी उत्तर प्रदेश सरकारने महाकुंभनगर असा कितवा जिल्हा तात्पुरता निर्माण केला होता? महाकुंभसाठी उत्तर प्रदेश सरकारने महाकुंभनगर असा कितवा जिल्हा तात्पुरता निर्माण केला होता? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे शहात्तरवा निर्माण केला होता. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बारा मित्रांनो, कोणत्या मराठी कवीचे निफाड तालुक्यातील शिरवाडे हे गाव कविताचे गाव म्हणून ओळखले जाणार आहे? कोणत्या मराठी कवितेचे निफाड तालुक्यातील शिरवाडे हे गाव कवितांचे गाव म्हणून ओळखले जाणार आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे कवी कुसुमाग्रज. काय मित्रांनो? कवी कुसुमाग्रज हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेरा मित्रांनो, उत्तर प्रदेशातील प्रयागराज येथे पार पाडलेल्या महा कुंभमेळ्यात एकूण किती कोट्याहून अधिक भाविकांनी स्नान केले होते केले आहे मित्रांनो? उत्तर प्रदेशातील प्रयागराज येथे पार पडलेल्या महाकुंभमेळ्यात एकूण किती कोटीहून अधिक भाविकांनी स्नान केले होते? प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे पासष्ट कोटी हजार भाविकांनी तिथे स्नान केले होते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौदा मित्रांनो, कोणत्या राज्याने शाळेमध्ये तेलुगू विषय अनिवार्य केलेला आहे? कोणत्या राज्याने शाळेमध्ये तेलुगू विषय हा अनिवार्य केलेला आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे तेलंगणा हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंधरा मित्रांनो, शीख विरोधी दंगली केसमध्ये कोणाला जन्मठेपची शिक्षा झाली आहे? शीख विरोधी दंगली केसमध्ये कोणाला जन्मठेपची शिक्षा झालेली आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे सज्जन कुमार. काय म्हणतो? सज्जन कुमारला शीख विरोधी दंगली केसमध्ये त्यांना जन्मठेपची शिक्षा झालेली आहे. कोण आहे? सज्जन कुमार. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सोळा मित्रांनो, कोणत्या राज्य सरकारने प्रगती पथ योजना सुरू केलेली आहे? कोणत्या राज्य सरकारने प्रगती पथ योजना ही सुरू केलेली आहे? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे कर्नाटक हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सतरा मित्रांनो, महाराष्ट्र राज्य पंचायत राज समितीच्या अध्यक्षपदी कोणाची निवड झाली आहे? महाराष्ट्र राज्य पंचायत राज समितीच्या अध्यक्षपदी कोणाची निवड झालेली आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे संतोष दानवे यांची निवड झालेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अठरा मित्रांनो, जगात सर्वात पहिले अणुचाचणी कोणत्या देशाने केली आहे? जगातील सर्वात पहिले अणुचाचणी कोणत्या देशाने केलेली आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे अमेरिका या देशाने केलेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणीस मित्रांनो, भारतीय अणुऊर्जा आयोगाचे नवे अध्यक्ष कोण आहेत? भारतीय अणुऊर्जा आयोगाचे नवे अध्यक्ष हे कोण बनलेले आहेत? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे के एन व्यास. काय म्हणतो? के एन व्यास हे काय भारतीय अणुऊर्जा आयोगाचे नवे अध्यक्ष बनलेले आहेत. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक वीस मित्रांनो, पंतप्रधान किसान सन्मान निधी योजना डॅश रोजी सुरू करण्यात आलेली योजना आहे. पंतप्रधान किसान सन्मान निधी योजना डॅश डॅश रोजीपासून ही सुरू करण्यात आलेली योजना आहे. ऑप्शन क्रमांक चार म्हणजे चोवीस फेब्रुवारी दोन हजार एकोणीस पासून ही योजना सुरू करण्यात आलेली योजना आहे. कोणती मित्रांनो? पंतप्रधान किसान सन्मान निधी योजना हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकवीस मित्रांनो, पोर्ट ब्लेअरचे नाव बदलून कोणते नाव देण्याची घोषणा केंद्र सरकारने केलेली आहे? पोर्ट ब्लेअरचे नाव बदलून कोणते नाव देण्याची घोषणा केंद्र सरकारने केलेली आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे श्री विजयपुरम हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बावीस मित्रांनो, सन दोन हजार अठराची राष्ट्रकुल क्रीडा स्पर्धेचे आयोजन कोठे झाले होते? सन दोन हजार अठराची राष्ट्रकुल क्रीडा स्पर्धेचे आयोजन कोठे झाले होते? बघा, प्रश्न हा पण खूप महत्त्वाचा आहे. ऑप्शन क्रमांक चार म्हणजे गोल्ड कोस्ट ऑस्ट्रेलिया या ठिकाणी झाले होते. कोण्या ठिकाणी मित्रांनो? गोल्ड कोस्ट ऑस्ट्रेलिया या ठिकाणी झाले होते. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेवीस मित्रांनो, आंतरराष्ट्रीय माहिती अधिकार केव्हा असतो? आंतरराष्ट्रीय माहिती अधिकार हा केव्हा साजरा केला जातो? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे अठ्ठावीस सप्टेंबर या दिवशी आंतरराष्ट्रीय माहिती अधिकार हा दिन साजरा करण्यात येतो. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चोवीस मित्रांनो, खालपैकी कोणते शहर जगातील सर्वाधिक प्रदूषित शहर ठरले आहे? खालपैकी कोणते शहर जगातील सर्वाधिक प्रदूषित शहर ठरलेले आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे दिल्ली. दिल्ली काय मित्रांनो? दिल्ली काय मित्रांनो जगातील सर्वात प्रदूषित शहर ठरलेले आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंचवीस मित्रांनो, खोकला येणे व थुकीतून रक्त पडणे हे कोणत्या रोगाची लक्षणे आहेत? खोकला येणे व थुकीतून रक्त पडणे हे कोणत्या रोगाची लक्षणे आहेत? प्रश्न हा पण महत्त्वाचा मित्रांनो जी केचा आहे.
ऑप्शन क्रमांक एक म्हणजे क्षयरोगाची लक्षणे आहेत. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंचवीस सव्वीस मित्रांनो, रामनाथ स्वामी मंदिर म्हणजे रामेश्वर कोणत्या राज्यामध्ये आहे? रामनाथ स्वामी मंदिर म्हणजे रामेश्वर मंदिर हे कोणत्या राज्यामध्ये आहे? ऑप्शन क्रमांक दोन सॉरी ऑप्शन क्रमांक एक म्हणजे तामिळनाडू या ठिकाणी आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सत्तावीस मित्रांनो, महाराष्ट्रात सर्वाधिक स्त्री पुरुष समानता असलेला जिल्हा कोणता आहे? महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक स्त्री पुरुष समानता असलेला जिल्हा कोणता आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे रत्नागिरी आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस मित्रांनो, रॅमेन मॅगसेसे दोन हजार एकोणीसचा पुरस्कार खालीलपैकी कोणाला देण्यात आलेला आहे? रॅमेन मॅगसेसे दोन हजार एकोणीसचा पुरस्कार खालीलपैकी कोणाला देण्यात आलेला आहे? पहा, महत्त्वाचा प्रश्न आहे. ऑप्शन क्रमांक चार म्हणजे रवीश कुमार. काय मित्रांनो, रवीश कुमारला दोन हजार एकोणीसचा हा रॅमेन मॅगसेसे पुरस्कार हा देण्यात आलेला आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणतीस मित्रांनो, महाराष्ट्रातील पाऊस प्रामुख्याने कोणत्या वाऱ्यामुळे पडतो? महाराष्ट्रामधील प्रामुख्याने म्हणजे पाऊस प्रामुख्याने कोणत्या वाऱ्यापासून मिळतो, वाऱ्यामुळे पडतो मित्रांनो? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे नैऋत्य मोसमी वारे हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तीस मित्रांनो, गिरी नॅशनल पार्क हे कोणत्या वन्य प्राण्याकरता प्रसिद्ध आहे? गिरी नॅशनल पार्क हे कोणत्या वन्य प्राण्याकरता प्रसिद्ध आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे सिंहासाठी प्रसिद्ध आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकतीस मित्रांनो, भारताची फाळणी झाल्यामुळे कोणत्या देशाची निर्मिती झालेली आहे? भारताची फाळणी झाल्यामुळे खालीलपैकी कोणत्या देशाची निर्मिती झालेली आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे पाकिस्तानची निर्मिती झालेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बत्तीस मित्रांनो, अठराशे सत्तावन्नच्या उठावास स्वातंत्र्य युद्ध असे कोणी संबोधलेले आहे? अठराशे सत्तावन्नच्या उठावास स्वातंत्र्य युद्ध असे कोणी म्हटलेले आहे? पहा, प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. ऑप्शन क्रमांक चार म्हणजे विंदा काय मित्रांनो विंदा सावरकर यांनी म्हटलेले आहे. काय म्हटले आहे मित्रांनो? अठराशे सत्तावन्नच्या उठावास स्वातंत्र्य युद्ध असे म्हटलेले आहे. काय म्हटले आहे? स्वातंत्र्य युद्ध असे म्हटलेले आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेहतीस मित्रांनो, स्टॅच्यू ऑफ युनिटी अर्थात सरदार वल्लभभाई पटेल यांच्या पुतळ्याची उंची किती मीटर आहे? स्टॅच्यू ऑफ युनिटी अर्थात सरदार वल्लभभाई पटेल यांच्या पुतळ्याची उंची किती मीटर आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे एकशे ब्याऐंशी मीटर आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौतीस मित्रांनो, खालपैकी कोणता दिवस महाराष्ट्रात सामाजिक न्याय दिन म्हणून साजरा केला जातो? खालपैकी कोणता दिवस महाराष्ट्रामध्ये सामाजिक न्याय दिन म्हणून साजरा करण्यात येतो?
ऑप्शन क्रमांक एक म्हणजे सव्वीस जून. काय मित्रांनो? सव्वीस जून या दिवशी सामाजिक न्याय दिन म्हणून साजरा करण्यात येतो. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पस्तीस मित्रांनो, तलवार या शब्दाचा समानार्थी ठरणारा शब्द ओळखायचा आहे. तलवार या शब्दास समानार्थी ठरणारा शब्द आपल्याला ओळखायचा आहे. ऑप्शन क्रमांक एक म्हणजे समशेर. काय मित्रांनो? तलवारचा समानार्थी शब्द म्हणजे समशेर आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक छत्तीस मित्रांनो, सी बी आय ही संस्था कशाशी संबंधित आहे? सी बी आय ही संस्था कशाशी संबंधित आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे गुन्हे तपास यांच्याशी संबंधित म्हणजे C B I C B I ही संस्था आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सदतीस मित्रांनो, शीख धर्मियांचे दहावे गुरु गुरु गोविंद सिंगजी यांची समाधी कोठे आहे? शीख धर्मियांचे दहावे गुरु गुरु गोविंद सिंग यांची समाधी खालपैकी कोणत्या ठिकाणी आहे? प्रश्न हा पण खूप महत्त्वाचा मित्रांनो. ऑप्शन क्रमांक एक म्हणजे नांदेड या ठिकाणी आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अडतीस मित्रांनो, भारताचे शेवटचे गव्हर्नर जनरल कोण होते? भारताचे शेवटचे गव्हर्नर जनरल कोण होते? बघा, प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे सी राजगोपालचारी हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणचाळीस मित्रांनो, अझलन शहा कप हा कोणत्या खेळाशी संबंधित आहे? अझलन शहा कप हा कोणत्या खेळाशी संबंधित आहे? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे हॉकीशी संबंधित आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चाळीस मित्रांनो, इंटरपोल हे खालपैकी काय आहे? इंटरपोल हे खालपैकी काय आहे ते आपल्याला सांगायचे आहे. ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे आंतरराष्ट्रीय पोलीस संघटना, त्याला काय म्हणतो मित्रांनो आपण म्हणतो इंटरपोल असे म्हटले जाते. हे आपले योग्य आन्सर होईल. अशा होते मित्रांनो आपले चाळीस प्रश्न अत्यंत महत्त्वाचे, वारंवार परीक्षेला विचारले जाणारे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. भेटत पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.